कोकणातून आला एक भट, त्याला धरकी आपट, ओळखा पाहू मी कोण? नारळ. हिरव्या रंगाच्या दरबारात एक बसला आहे लाल राजा, काट्यामध्ये वाढलेला आहे पण निराळी आहे त्याची आभा. गुलाब. असे कोणते फूल आहे ज्याच्याजवळ रंग नाही व वासही नाही? April fool. डब्यावर डब्बा, डब्यावर एक झाड, झाडावर दोन पक्षी, वरचे मोकळे रान. चेहरा. थंड असता काळा, गरम असता लाल, फेकला तर सफेद, सांगा काय आहे भेद? कोळसा.
तुम्ही सांगू शकता का, स्त्रीचे असे कोणते रूप आहे जे प्रत्येकजण पाहू शकतो, परंतु तिचा पती पाहू शकत नाही? विधवेचे रूप. हिरव्या रंगाची माझी काया, लाल घरात काळा शैतान राहायला, गरमीमध्ये येतो, थंडीमध्ये गायब होतो. कलिंगड. मोठे पोट माझे, मुख माझे गोल, पाणी थंड करणे, तहानलेल्यांची तहान भागवणे माझे काम, सांगा बर मी कोण? मटका. अशी कोणती गोष्ट आहे जी पाऊस पडताच वर येते आणि पाऊस निघून गेल्यावर परत खाली येते? छत्री.
दिसत नाही कधी कुणाला, पिंजऱ्यामध्ये लपून असतो, भीती वाटली किंवा धावतो की जोराने मी धडधडतो, ओळखा पाहू मी कोण? हृदय. अशी कोणती वस्तू आहे जिला कापल्यानंतर सर्वजण गाणे म्हणू लागतात? ओळखा पाहू मी कोण? वाढदिवसाचा केक. रस्ता आहे पण वाहने नाहीत, घरे आहेत पण माणसे नाहीत, ओळखा पाहू मी कोण?
नकाशा. अशी कोणती गोष्ट आहे जी आजारी पडत नाही तरी गोळी घ्यावी लागते? बंदूक. पांढरे पातेले पिवळा भात, न ओळखेल त्याच्या कमरेत लात. अंडा.
कोण? मुकुट यांच्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर, सांगा पाहू मी कोण? वांग. कोडे प्रश्न असा आहे की उत्तर काय? दिशा. पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. कंडक्टर. पाणी नाही, पाऊस नाही, तरी रान कसं हिरवं? कात नाही, चुना नाही, तरी तोंड कसा रंगला?
पोपट.